लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अखेरकार अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर अशी बातमी समोर आली असून आता राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असून सरकारने आता दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करण्यामध्ये येणार आहे. काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये अशा पद्धतीने आता बोनसची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अखेरकार सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मॅसेज येणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, तुम्हाला दोन मॅसेज येतील. यामधील जर पहिला मॅसेज जर तुम्हाला आला असेल तर आता तुमच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होणार आहेत आणि जर तुम्हाला एक सुद्धा मॅसेज आला नसेल तर आता तुमच्या खात्यावरती 4500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार. तर आता सुरुवातीला सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आला असून राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले आहेत. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून दिवाळी बोनस जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला नाही म्हणजेच की 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नाहीत तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये, 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 4500 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारने आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी दिवाळी गोड करण्याचं ठरवलं आहे आणि त्या अनुषंगाने अखेरकार आता डायरेक्ट पैसे जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, पत्रकार परिषदेमध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आता बैठकमध्ये या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्याकडे अर्थ खातं आहे असे अजित पवार म्हणजेच की अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचे वितरण करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली आहे आणि त्यानुसार आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता या ठिकाणी बोनसचा जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर त्याकरिता म्हणजेच की प्रत्येक लाडक्या बहिणींना आता दोन कामे या ठिकाणी करण्याचे देखील सरकारने सांगितले आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी म्हणजेच की बोनस म्हणून जर तुम्हाला 16वा हप्ता किंवा 17वा हप्ता जर मिळवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला दोन कामे करावी लागतील आणि ती दोन कामे केली तर सर्वात आधी तुमच्या बँकेच्या खात्यावरती बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणती दोन कामे करण्याचे सरकारने सांगितले आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे आणि त्याचबरोबर बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार याबद्दलची देखील अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. अखेरकार लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. गत वर्षी देखील सरकारच्या माध्यमातून दिवाळी बोनस म्हणून दोन हप्ते एकत्रित देण्यामध्ये आले होते आणि त्याचप्रमाणे या वर्षी देखील दिवाळी बोनस म्हणून लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते एकत्र देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. आता बघा, सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता म्हणजेच की 1500 रुपये जमा झाल्यानंतर आता दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झाल्यानंतर आता 3000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारने सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा केले, मात्र या 1500 रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार नव्हती. त्यामुळे आता लाडक्या बहिणी देखील सतत अशी मागणी करत होत्या की दिवाळी सणानिमित्त आमच्या खात्यावरती बोनस जमा करण्यामध्ये यावं आणि हीच मागणी आता सरकारने मान्य केली आहे. लाडक्या बहिणींना दिलेला शब्द देखील या ठिकाणी सरकारने पूर्ण केला असून अखेरकार आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी सरकारने कोट्यावधी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून आता सर्वच अधिकाऱ्यांना आदेश देखील या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते आणि या ठिकाणी बँकांना देखील तातडीच्या सूचना सरकारने या ठिकाणी दिल्या असून आता डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला तर माहीतच असेल की आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारने 15 हप्ते पूर्णपणे या ठिकाणी पाठवले आहेत. बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास थोडाफार उशीर झाला, मात्र पूर्णपणे या ठिकाणी पैशांचे वितरण सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आले असल्यामुळे आता सरकारवरती देखील लाडक्या बहिणींचा विश्वास आहे, कारण की या ठिकाणी सरकारने वेळोवेळी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा केले. थोडाफार उशीर झाला, मात्र पूर्णपणे रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आली आणि त्याचप्रमाणे आता यावेळेस देखील लाडक्या बहिणींसाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असून आता पूर्णपणे रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, एक सुद्धा लाडकी बहीण या ठिकाणी वंचित राहणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. डायरेक्ट पैसे या ठिकाणी मंजूर केले असून आता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये. आता पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारने सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता या ठिकाणी जाहीर केला आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी दिवाळी बोनस म्हणून आता ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाला आहे, तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून 3000 रुपये या ठिकाणी जमा होतील. म्हणजेच की 16वा आणि 17वा हप्ता जमा होईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला नाही, तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि दिवाळी बोनस म्हणून 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने 4500 रुपये जमा होतील. अशा पद्धतीने काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये देण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता एक सुद्धा लाडकी बहीण ही वंचित राहणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे की राज्यातील प्रत्येक माता भगिनींची लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आता एक सुद्धा लाडकी बहीण असं म्हटणार नाही की माझ्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही, कारण की प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याचे आश्वासन स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता बघा, या ठिकाणी डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पैसे मिळण्यास देखील कसलाच विलंब होणार नाही आणि पैसे जमा झाले की तुमच्या खात्यावरती क्रेडिट your मनी अशा पद्धतीचा एक मॅसेज येईल आणि तो मॅसेज आल्यानंतर तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटी अंतर्गत आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचे वितरण होणार आहे. आता बघा, सकाळीच या ठिकाणी दोन बैठका झाल्या. या बैठकीमध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय जाहीर केले आहेत. आता बघा, राज्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या देखील खात्यावरती पैशांचे वितरण सुरू झाले असून लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी दिवाळीचं गिफ्ट देण्यासाठी सरकारने पुन्हा या ठिकाणी बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी देखील मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता बघा, ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये असेल तरच अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझं देखील नाव यादीमध्ये यावं आणि सर्वात आधी माझ्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा जमा व्हावा, तर त्याकरिता तुम्हाला आता दोन कामे करावी लागणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला आणि ही दोन कामे केली तरच सर्वात आधी हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होईल, म्हणजेच की सर्वात आधी बोनसची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होईल. अन्यथा तुम्ही बोनसपासून वंचित राहू शकता किंवा बोनस मिळण्यास मग फार उशीर देखील लागू शकतो. आता बघा, सरकारने दोन कामे करण्याचे या ठिकाणी सांगितले आहे. यामध्ये पहिलं कोणतं काम करायचं ते तर सर्वांना माहीतच असेल, मात्र दुसरं काम सर्वांना माहीत नाही. आता बघा, सरकारने दोन कामे करण्याचे आव्हान या ठिकाणी केले असून यामधलं लाडक्या बहिणींसाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे लाडक्या बहिणींना eKYC करावी लागणार आहे. आता बघा, सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे सरकारने आव्हान या ठिकाणी केले गेले आहे. मात्र या ठिकाणी आता सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती eKYC विना या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला होता. ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नव्हते अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला आहे. मात्र इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की सरकारने बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून या 16व्या हप्त्याच्या लाभासाठी आणि 17व्या हप्त्याच्या लाभासाठी किंवा इथून पुढच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर इथून पुढे सुद्धा लाडकी बहीण योजनेचा जर लाभ हा चालू ठेवायचा असेल तर त्याकरिता eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहू शकता. तुमच्या खात्यावरती मग नंतर एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येक हप्त्याची रक्कम ही माझ्या खात्यावरती जमा व्हावी, तर त्याकरिता तुम्हाला ई-केवायसी करावीच लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून मागील काही दिवसांपूर्वी ई-केवायसी करण्यासंदर्भामध्ये एक जार निर्गमित करण्यामध्ये आलेला होता आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत या ठिकाणी देण्यामध्ये आली होती. त्या अनुषंगाने सर्वच लाडक्या बहिणींना आता ई-केवायसी करण्याचे हे सरकारच्या माध्यमातून आव्हान हे करण्यामध्ये येत आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ई-केवायसी का करावे, तर सरकारने स्पष्टपणे सांगितले असून आता फक्त पात्र असणाऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की बोगस लाभार्थी या ठिकाणी अपात्र करण्यासाठी आणि फक्त पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी सरकारने हा निर्णय जाहीर केला असून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई-केवायसी करावी लागणार आहे. हे झालं आता पहिलं काम. आणि दुसरं काम आता सर्वच लाडक्या बहिणींना करण्याची गरज नाही. त्याकरिता आता काय करायचं आहे, दुसरं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. आता का खात्री करायची आहे तर बघा, आता बोनस म्हणून सरकारने या ठिकाणी 2 हप्ते जाहीर केले असून या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की तुमच्या आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही ही खात्री करा. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर 100% तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे तर अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता हे नेमकं दिवाळी बोनस कधी मिळणार तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता येणाऱ्या काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारला देखील लाडक्या बहिणींची या ठिकाणी अत्यंत गरज आहे आणि ही बाब आता सरकारच्या लक्षामध्ये आली असून आता दिवाळी बोनस या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होईल अशी या ठिकाणी माहिती समोर आली आहे. आता गेल्या वर्षी सरकारने दिवाळी बोनस म्हणून 2 हप्ते देण्याचा निर्णय जाहीर केला होता आणि त्याचप्रमाणे यंदा देखील दिवाळी बोनस म्हणून 16वा हप्ता म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता अशी 2 हप्ते हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील अशी माहिती आहे. म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि लाडक्या बहिणींची देखील मागणी होती. त्याचबरोबर विरोधी पक्षातील देखील नेते अशी मागणी करत होते की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनसची रक्कम जमा करण्यामध्ये यावी आणि त्याच अनुषंगाने आता याच दिवाळीच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती याच सणाच्या कालावधीमध्ये जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारने अद्याप देखील या ठिकाणी अधिकृत घोषणा केली नसली तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये दिवाळी बोनस जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे आणि लवकरात लवकर दिवाळी बोनस या ठिकाणी जमा होण्याचे देखील 2 ते 3 कारणे आहेत. लक्षपूर्वक पाहत चला. यामधील पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारला देखील लाडक्या बहिणींची अत्यंत गरज आहे आणि ही बाब आता लक्षात घेता सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठं गिफ्ट देऊ शकते. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता वाटप करायला उशीर झाला, यामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती तीव्र नाराज झाल्या होत्या आणि ही नाराजी दूर करण्यासाठी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस म्हणून 16वा आणि 17वा हप्ता जमा करण्यामध्ये येईल. आणि त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आता दिवाळी सण असल्यामुळे दिवाळी सणानिमित्त सरकारला लाडक्या बहिणींना काही ना काही गिफ्ट या ठिकाणी द्यावाच लागणार आहे. त्यामुळे आता दिवाळी बोनस म्हणून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये या ठिकाणी जमा होतील अशी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता मिळाला नाही तर अशा लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा मिळाला आहे तर अशा लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने काहींना 3000 तर काहींना 4500 रुपयांची रक्कम ही वाटप केली जाईल. आणि समोर आलेल्या माहितीनुसार म्हणजेच की न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस जर जमा झालं तर ही एक खुशखबरच म्हणावी लागेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.